नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बिजली मल्ल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष माननीय मल्लिकार्जुन कंगुने यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा झाला. बिजली मल्ल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष मल्लिकार्जुन कंगुने हे नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. त्यांच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. 26 जानेवारी रोजी वाढदिवसाला डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी उपस्थिती लावून वाढदिवसाचा केक कापला. पैलवान चंद्रहार पाटील यांनी स्वतः मल्लिकार्जुन कंगुने यांना फेटा बांधला. दुपारी बैलगाडी शर्यत अतिशय चांगल्या पद्धतीने संपन्न झाली. तसेच रक्तदान शिबिर घेऊन अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच मोबाईल आधार कार्डला लिंक करण्याचा उपक्रमही एका आठवडाभर ते राबवणार आहेत. बेडगमध्ये तसेच मिरज तालुक्यातील बिजलीमल्ल ग्रुप अतिशय चांगल्या पद्धतीने सक्रिय असून या ग्रुपमार्फत अनेक उपक्रम साजरे केले जातात.